लय नाय, एका महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आम्ही कट्ट्यावर बसलेलो. आमच्यात एक कार्यकर्ता आहे, त्याला लय पिक्चर बघायचा नाद. कोरियन ऍक्शन फिल्म, पाकिस्तानी ड्रामा, जपानी पिक्चर म्हणजे ते ॲनिमे वगैरे, गडी काहीच सोडत नाही. अशाच त्याच्या फुशारक्या सुरू होत्या आणि तेवढ्यात त्याला एकानं प्रश्न विचारला, तुंबाड बघितला का? तो म्हणला, म्हणजे काय, OTTवर आला तेव्हा पाहिला की. मग सुरू झाली त्याची मापं काढण्याची स्पर्धा, कारण ज्यानं तुंबाड थिएटरला बघितला तो खरा शौकीन. तुमचा हा शौकीनचा टॅग मिस होत असला तर लोड घेऊ नका. तुंबाड पुन्हा रिलीज झालाय, तेही थिएटरला. फक्त तुंबाडच नाही तर veer zaara रिलीज झालाय, tujhe meri kasam release झालाय, gangs of वासेपूरच्या दोन्ही पार्ट्सनी धुवा केलाय आणि RSTDM सुद्धा पुन्हा आलाय. पण साऊथवाल्यांनी गोट आणला, हॉलिवूडवाले वेनम आणतायत, मग बॉलिवूडवाले जुने पिक्चर का रिलीज करतायत? आणि त्यातही Tumbbad, tujhe meri kasam, veer zaara असेच पिक्चर रिलीज का करत असतील? फायद्या तोट्यापासून इतर गणितं नेमकी आहेत काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर जुन्या पिक्चरवर नव्यानं डाव खेळण्याचं पहिलं कारण म्हणजे सध्या थंड असलेलं बॉक्स ऑफिस. म्हणजे कसं, तर आत्ता थिएटरात बॉलिवूडचे पिक्चर कुठले लागलेत तर स्त्री 2, खेल खेल में, करीनाचा बकिंगहॅम यातल्या स्त्री 2 न खतरनाक कमाई केली, लाईनीत लय रेकॉर्ड मोडले. पण एकट्या विराट कोहलीवर टीम जिंकत नसते, बाकीच्यांनी पण रन्स करायला पाहिजेत की. विस्कटून सांगायचं तर खेल खेल में फ्लॉप गेलाय. आतापर्यंतचं कलेक्शन ओढून ताणून 40 कोटी आहे. त्याच्या आधी जे पिक्चर आले त्यांचाही विषय असाच होता. मग साहजिकच मल्टिप्लेक्समध्ये स्क्रीन असतील 7 आणि पिक्चर चालत असेल फक्त एक, तर लाखाचे 12,000 होणार. त्यामुळं थिएटरमध्ये पुन्हा लोकांची गर्दी वाढवायला मल्टिप्लेक्सवाल्यांनी जुन्या पिक्चरवर डाव खेळला आणि खुर्च्या हिरव्या दिसायला लागल्या. थिएटर चालवायला लागणारी कमाई होऊ लागली. जुन्या पिक्चरवर नव्यानं डाव खेळायचं दुसरं कारण म्हणजे लोकप्रियतेचा फायदा घेणं. आता हे पण जरा विस्कटून सांगतो. तुंबाड रिलीज झाला तेव्हा लोकांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. आकड्यांच्या भाषेत सांगायचं तर फक्त 15.46 कोटींची कमाई तुंबाडनं केली. बजेट 5 कोटी धरलं तर त्या हिशोबानं कमाई चांगली होती. पण तुंबाडसारख्या वाढीव पिक्चरनं एवढीच कमाई करणं हे मनाला पटत नाही. तुंबाड जेव्हा थिएटरमध्ये रिलीज झाला तेव्हा त्याची सोशल मीडियावर फार चर्चा झाली नाही. रिव्ह्यू चांगले आले, पण जी माउथ पब्लिसिटी पिक्चर चालायला गरजेची असते ती मात्र दिसून आली नाही. साहजिकच खेळ गणला. पण जेव्हा पिक्चर OTTवर आला, टीव्हीला दिसला, तेव्हा पब्लिक म्हणलं लाईटचा आणि सबस्क्रिप्शनचा पैसा वसूल, आपण पिक्चर थिएटरला बघायला पाहिजे होता. पण तोवर पिक्चर थिएटरमधून जाऊन जमाना झालेला. मग आता री रिलीजचा ट्रेंड आला आणि हीच ती वेळ, हाच तो क्षण म्हणत तुंबाड थिएटरमध्ये रिलीज झाला. वर पिक्चरच्या शेवटी tumbbad 2 येणार याची सुमडीत घोषणा सुद्धा झाली. म्हणजेच पिक्चर 2018ला रिलीज झाला, थिएटरमधून गेला, मग लोकांना आवडला. हीच लोकप्रियता आत्ता कॅच करण्याचा प्रयत्न तुंबाडनं केला.
फक्त तुंबाडच नाही तर tujhe meri kasam सुद्धा re release झालाय. रितेश आणि जिनिलियाची केमिस्ट्री आणि आपले कॉलेजचे दिवस कॉम्बिनेशन परफेक्ट बसतंय. वासेपूरमध्ये फैजलचा बदला मोठ्या स्क्रीनवर नाही बघितला तर काय बघितलं, त्यामुळे तेही गणित लागतंय. आता वासेपूर सुद्धा आला तेव्हा टिपिकल बॉलिवूड पिक्चर आहे, लय मोठा पिक्चर आहे असं म्हणून नावं ठेवलीच गेली होती. पण त्यानंतर पिक्चरचा कल्ट वाढत गेला आणि तेव्हा न जमलेलं गर्दीचं गणित आत्ता जमलं. रॉकस्टारच्या गाण्यांची लोकप्रियता पिक्चर बघायला फिरवता आली. पिक्चर थिएटरमधून गेल्यावर मिळालेली लोकप्रियता पुन्हा थिएटरकडे वळली. जुन्या पिक्चरवर नव्यानं डाव खेळायचं तिसरं कारण म्हणजे पैसे. खरं तर इथे एक्सप्लेन करायची गरज नाहीये, पण तरीही सांगतो. पिक्चर रिलीज करायचा झाला तर प्रमोशन, डिस्ट्रीब्युशन पासून प्रत्येक गोष्टीला पैसा लावावा लागतो. मग बॉक्स ऑफिसवर म्हणावी अशी कमाई झाली नाही तर हा पैसा गेला पाण्यात. पण आता जेव्हा एखादा पिक्चर re-release होतो तेव्हा इनिशियल मार्केटिंगचा खर्च पहिल्याच रिलीज वेळी करून झालेला असतो. प्रमोशनसाठी कुठं जावं लागत नाही, त्यामुळे तिथं होते पैशांची बचत. खर्च आलाच तर जर डिजिटल रिमास्टर करणं असेल तेव्हा आणि डिस्ट्रीब्युशनसाठी जो बेसिक खर्च असेल तेव्हा. पण महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पिक्चर re-release होतो तेव्हा डिस्ट्रीब्युशनचा व्यवहार वेगळा असतो, फायदा तोट्याचं गणित वेगळं असतं. साहजिकच री रिलीजचा जॅक लागला तर हेराफेरीमधल्या राजूसारखं पैसाही पैसा होगा असं म्हणता येऊ शकतं. पण विषय फक्त शक्यतांवर लिमिटेड राहत नाही, प्रत्यक्षातही उतरतो. तुंबाडचं उदाहरण देऊन सांगतो. तुंबाड 2018 मध्ये रिलीज झाला तेव्हा टोटल कमाई होती 15 कोटींच्या आसपास. आता re-release झाल्यावर पहिल्या दिवशीची कमाई आहे 1.65 कोटी. म्हणजेच मागच्या वेळी पिक्चर रिलीज झाला तेव्हा कोटभर रुपयांची कमाई करायला वेळ लागलेला. यावेळी शुक्रवारीच 1.5 कोटीच्या पलीकडे डाव गेलाय. अजूनही पहिल्या विकेंडचे आकडे येणं बाकी आहे. त्यामुळं 2018 मध्ये मार्केटिंग, प्रमोशन, डिस्ट्रीब्युशन या सगळ्यावर पैसे लावूनही म्हणावी अशी कमाई झाली नव्हती. पण आता खर्च कमी आणि प्रॉफिटची हमी ही स्कीम तुंबाडला बसवता आली. तुझे मेरी कसमचं ॲडव्हान्स बुकिंगच जोरदार आहे. वीर झाराला मार्केट आहे आणि लोक म्हणतायत तेरे नाम सुद्धा परत येणार आहे. जुन्या पिक्चरवर नव्यानं डाव खेळायचं चौथं कारण म्हणजे नॉस्टॅल्जिया. इथंही उदाहरण देऊनच सांगणार. RSTDM release झाला तेव्हाचे दिवस आठवतात का? कॉलेजला असाल तेव्हा जमेल तेव्हा पिक्चर बघितला असणार. लोखंडी खुर्ची तर लोखंडी खुर्ची, पण पिक्चर सोडला नसेल. मॅडीसारखा गॉगल घातला असणार, अजून लय काय काय. पण हा काळ ज्यांच्यासोबत अनुभवला ते दोस्त आता सोबत नसतील. तुमच्या आयुष्यातल्या रीनाच्या आयुष्यातला हिरो बदलला असेल, तुमची खळीवाली अंजू दुसरीकडे सेटल झाली असेल, पण आठवणी कायम असतील. वीर झारासारखी तुमची स्टोरी असेल तर ती पूर्ण व्हायचा आनंद मिळतोय. विषय फक्त लव्ह स्टोरीचा नाहीये. वासेपूरला तुम्ही जाताय 10 मित्र घेऊन, ते कार्यकर्ते असतात इरसाल.
स्क्रीनवर हुमा कुरेशी दिसली की ते दंगा घालणार, परमिशन लेना चाहिए ना असं म्हणणार. हा विषय घरात मोठी स्क्रीन लावून होत नाही, याला थिएटरच पाहिजे. याला लोखंडी नसली तरी खुर्चीच पाहिजे. हाच नॉस्टॅल्जिया असतोय जो फक्त थिएटरमध्येच मिळतोय. आता बॉलिवूडमध्ये री रिलीजचा विषय फक्त आत्ताच होतोय का, तर नाही. याआधी स्पेशल ओकेजन्सला किंवा जेव्हा जेव्हा पिक्चर चालत नव्हते तेव्हा तेव्हा हे पिक्चर आले आहेत. लय इतिहास खोदून बघायचा झाला तर 90च्या दशकात बच्चनचे पिक्चर लाईनीत री रिलीज केले होते आणि त्यांनी गर्दी खेचली होती. मग 2014ला शोले 3D मध्ये आला होता. लॉकडाऊनमध्ये शूटिंग थांबले होते, त्यानंतर पिक्चर नसल्यानं लॉकडाऊन नंतर री रिलीजनंच डाव सांभाळला होता. IPLचा मुहूर्त बघून MS धोनीचा बायोपिक re release झाला होता, त्यानंही पैसा उडला. थोडक्यात कसं असतंय, रिकाम्या जागा भरायच्या असल्या, पैसा छापायचा असला आणि मार्केट कॅप्चर करायचं असलं की जुन्या बाटलीत नवी दारू म्हणून पिक्चर री रिलीज होतोय आणि आपण कसला भारी विषय राव असं म्हणून येडे होतोय. तुम्हाला काय वाटतं, थिएटरमध्ये कुठला पिक्चर री रिलीज झाला पाहिजे? तुमची मतं कमेंट्समध्ये सांगा. आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.